अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. गुरुचरित्र ग्रंथ अठरावा अध्याय आपल्याला का वाचायला सांगतात, त्याचं काय एवढं महत्त्व आहे, त्याचे काय फायदे आहेत ते तुम्हाला मी आज सांगते. गुरुचरित्र ग्रंथातील त्रेपन्न अध्यायांपैकी अठरावा ग्रंथ हा का महत्त्वाचा आहे त्याचं आज मी तुम्हाला महत्त्व सांगते. या ग्रंथाचे पारायण केल्यावर एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग मिळतो. कोणत्याही आजाराच्या व्याधी असतील तर हा अध्याय वाचल्याने त्या त्या व्याधी दूर होतात. मनुष्य दुःखमुक्त होतो आणि घरात गुरुचरित्र हा अध्याय वाचल्याने घरातलं वाताव घरातील वातावरण नकारात्मकता दूर होते घरातल्या वातावरणामध्ये आणि पॉझिटिव्ह राहतं. कुठलाही प्रॉब्लेम अस असल्यावर गुरुचरित्र ग्रंथातील अठरावा अध्याय वाचल्याने तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. त्यामुळे या ग्रंथाला खूप महत्त्व आहे. आजकाल लोक कोणत्या ना कोणत्या अडचणीत अडकलेले आहेत. वास्तुदोष, घरात कटकटी, अशांतता या सगळ्यामुळे त्र सुदैवाने आपल्या हिंदू पुराणात खूप ग्रंथ आहेत ज्या ग्रंथामुळे सगळी संकटं दूर होतात आणि अडचणीतून मार्ग मिळतो. आपल्या गुरूंवर विश्वसनीय भाव ठेवून संकटांना सामोरे जायची ताकद गुरुकृपेने प्राप्त होते आणि अनेक संकटांना तारून गुरु आपल्याला यशाच्या, सुखाच्या उंच शिखरावर गुरु आपल्याला घेऊन जातात. म्हणून सिद्धधारकांनी आपल्या नामधारक शिष्यास गुरुचरित्रातील अठराव्या अध्यायाला नित्यपठणाने सर्व काही प्राप्त करून घेता येते हे सुचवले आहे. गुरुचरित्र अठरावा अध्याय हा अतिशय पवित्र आहे. गुरूंच्या आशीर्वादाने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. त्यामुळे नक्कीच पठण करा आणि तुम्हाला अनुभव आल्यावर मला छान कमेंट करा. आणि गुरुचरित्र ग्रंथ हा त्रेपन्न अध्यायांचा आहे, तर तो रोज न वाचता आपल्याला बाजारामध्ये छोटंसं पुस्तक मिळतं. आत्ता मी तुम्हाला दाखवत नाही, माझ्याकडे आहे अठराव्या अध्यायाचं. जसं चौदावा अध्यायांचं पुस्तक मिळतं तसंच अठरावा अध्यायांचं सुद्धा छोटं पुस्तक मिळतं. ते बाजारात सहज मिळतं, पंधरा रुपयाला असतं. ते घेऊन यायचं आणि गुरुचरित्र जो ग्रंथ आहे त्रेपन्न अध्यायांचा त्याला सारखं सारखं हाताळायचं नाही, कारण तो खूप पवित्र असा ग्रंथ आहे.
दिव्य ग्रंथ आहे. म्हणून हे छोटं पुस्तक आणायचं आणि ते रोज कधीही तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा वाचा. अगदी झोपण्याच्या अगोदरसुद्धा वाचा तरी चालेल. फक्त पाच ते सात मिनटं लागतात. चौदावा अध्यायांपेक्षा अठरावा अध्याय थोडासा मोठा आहे. थोडासा म्हणजे पाच मिनटं थोडं जास्त लागतो वेळ, बाकी काही नाही. आणि तो नित्यनेमाने वाचा, खूप छान अनुभव येतो. एकदा जरूर प्रयत्न करा आणि महाराजांची ही सेवा करा. तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. तुमचे जे अडचणी असतील तुमच्या आयुष्यात चालू त्या सगळ्या दूर होतील आणि छान तुमचं व्यवस्थित होईल सगळं. आणि चौदावा अध्यायांबरोबर अठरावा अध्याय पठण केल्यावर हे पण चालतं, म्हणजे दोन्ही अध्याय एका वेळी पठण केलं तरी चालतं. की तुम्हाला वाटेल की आपण चौदावा वाचतोय मग अठरावा कशाला वाचायचा, दोन्ही बरोबर वाचले तरी चालतं. म्हणजे चौदावा वाचून झाल्यावर तुम्ही अठरावा पण वाचू शकता, त्यानंतर लगेच चालू शकतं हे पण. त्यानंतर आरती करायची, महाराजांना नैवेद्य दाखवायचा, साखर, खडीसाखर, दूध साखर असं तुम्ही नैवेद्य अर्पण करू शकता. बस एवढंच करायचं आहे आपल्याला. आपल्या जर आयुष्यात जर संकट असतील, काही व्याधी असतील तर ते त्या दूर जर होणार असतील तर एवढं आपण करू शकतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. काही चुकलं असेल तर क्षमा करा. धन्यवाद.